नमस्कार मैत्रिणींनो, दिवाळीच्या फराळाची सुरुवात केलीत का नाही? तर माझी फराळाची सुरुवात ना या खाज्यापासून झालेली आहे. या बनवायला थोड्याशा ट्रिकी असतात, टाईम टेकिंग असतात. तर म्हटलं चला पहिला पदार्थ बनवूयात, तो म्हणजे अवघड, आणि नंतर मग सोप्या पदार्थांकडे वळूयात. तर तशी ही माझी आयुष्यातलीच पहिली वेळ आहे खाजा बनवण्याची किंवा फराळ बनवण्याची. पण त्या इतक्या सुंदर झालेल्या की माझाच मला स्वतःवरती विश्वास बसेना की मी हे पहिल्यांदा बनवलं आणि तितक्या छान त्याच्या लेयर्स क्रिस्पी आणि इतक्या परफेक्ट तळल्या गेल्या. याची रेसिपी मी तुमच्याबरोबरच शेअर करतीच आहे, तंतोतंत फॉलो करा. पहिल्याच प्रयत्नात तुमच्याही खाजा इतक्या सुंदर होणार याची मला गॅरंटी आहे. बरं, पहिल्यांदाच दिवाळीचा फराळ करते, म्हटलं गणपती बाप्पांचा आशीर्वाद घ्यावा. कुठल्याही चांगल्या कामाच्या आधी गणपती बाप्पाला पाया पडलं म्हणजे काम चांगलं होतं असं मला वाटतं. त्यामुळे आधी आशीर्वाद घेतले आणि मग फराळाचं बनवायला सुरुवात केली. तर ही माझ्या खाजा म्हणजे ना माझ्या आईची रेसिपी आहे, ती खूप सुंदर बनवते, तर तिला विचारूनच मी हे केलेलं आहे. तर तीन वाट्या इथं मी पीठ घेतलं होतं मैद्याचं, म्हणजे मैदा घेतलेला आहे बेसिकली, आणि अर्धी वाटी इथं मी तेल घेतलं होतं. तेल छान कडकडीत गरम करायचे, तर बघू शकता तुम्ही किती गरम होतं ते. असं धुवा निघाला पाहिजे तेलमधनं, इतकं गरम करायचं. आणि मैद्यामध्ये थोडंसं चिमूटभर अगदी मीठ घालायचं आणि हे कडकडीत गरम तेल टाकायचं आणि हाताने छानपैकी आहे ना असं मिक्स करून घ्यायचं. आधी स्पूननी करा कारण तेल गरम आहे. त्यानंतर असं हाताने आहे ना छानपैकी त्याला आहे ना मिक्स करायचं. एकदम व्यवस्थित सगळं तेल पूर्ण पिठाला लागलं केलं पाहिजे आणि पीठ एकदम मस्तपैकी असं हातात पकडलं ना तुम्ही, गच्च केलं ना तर गोळा झाला पाहिजे. हे बघा, ह्या छोट्या छोट्या टिक्स ट्रिप्स असतात, ट्रिक्स असतात, त्याच्याने ना पदार्थ छान बनतो. आपण ते जर स्किप केलं किंवा बघितलं नाही ना तर मग पदार्थ तितका परफेक्ट होत नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, एक एक टीप जी आहे ती खूप महत्त्वाची आहे, ठीक आहे ना. तर आता इथे तसं आपण एकदा चेक करून घेतलं की आपलं सगळं मैद्याला तेल लागलेलं आहे आणि एकदम परफेक्ट मोहन झालेलं आहे. त्यानंतर मग ना थोडं थोडं पाणी घालून छानपैकी घट्ट पीठ मळून घ्यायचं. आधीच एकदम डायरेक्ट पाणी घालू नका, अगदी एक एक घोट पाणी घालून हे बघा इतकं घट्ट पीठ आपल्याला मळायचं आहे. आणि एक दहा ते पंधरा मिनिटासाठीच, फक्त दहा मिनिटासाठीच रेस्ट करायला ठेवायचं. खूप जास्त वेळ ठेवू नका, नाहीतर त्याला पाणी सुटायला सुरू होईल, पीठ सैल व्हायला सुरू होईल. त्यानंतर आता ना आपण एक बाउल घेऊयात. आपल्याला आता हा साठा बनवायचा आहे. तर इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. येस, ही सगळ्यात मोठी टीप आहे. कॉर्नफ्लॉवर आपल्याला घ्यायचा आहे. बरेच लोक ज्वारीचं पीठ घेतात किंवा मैदाच घेतात, पण कॉर्नफ्लॉवरनी ना त्या ज्या लेयर्स आहेत ना एकदम छान मोकळ्या मोकळ्या होतात. आता इथे तीन चमचा कॉर्नफ्लॉवरला मी चार साडेचार चमचे तूप घातलेलं आहे. तर इथे आपल्याला तूप टाकायचं आहे, तेल नाही. तर बघू शकता, आणि असं हाताने ना असं फेटून घ्यायचं, थोडंसं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून ते एकजीव आणि असं छान क्रीमी होईल. जर समजा तुम्हाला वाटेल की हे ड्राय पडलं तर तुम्ही तूप थोडंसं वाढवू शकता. ते आता प्रत्येकाचं म्हणजे आता पातळ तूप असेल तर मग ते क्वांटिटी कमी पडते, घट्ट तूप असेल तर नंतर पातळ होऊन ते जास्त होतं. त्यामुळे मी सांगते, मी इथे घेतलेलं आहे त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या पद्धतीने ते ॲडजस्ट करू शकता. आता ते बनवून आपण साठा ठेवलेला आहे, दहा मिनटं पिठाला झालेले आहेत. आता इथे मी गोळे काढून घेते आहे. तर ह्या ज्या लेअर आहेत ना, या पाच लेअरचा आपण एकदा करतो. एक जी लेअर करतो ना, पाच पोळ्यांची करतो किंवा सात पोळ्यांची करतो, तुमच्यावरती आहे, मिनिमम पाच पोळ्यांची तरी झाली पाहिजे, तर ते छानपैकी घड्या पडतात. मग इथे बघू शकता मी कसं लाटून घेते आहे. एक एक आपल्याला उंडा घ्यायचा आहे, त्याला छानपैकी असं लाटून घ्यायचं आहे. शक्यतो पोळपाटावरती लाटू नका, खाली लाटा, जेणेकरून तुम्हाला असं मोठी पोळी लाटता येईल आणि एकदम पातळ छान. त्यानंतर एक एक जी पोळी आपली तयार आहे ती ताटामध्ये काढून ठेवा, म्हणजे पोळी इन the sense आपण जे लाटतोय ते. हे बघू शकता मी किती पातळ लाटलेले आहेत. अशाच सगळ्या मी लाटून घेतल्या होत्या, पाच सहा माझ्या झाल्या होत्या, सहा टोटल. आणि त्यानंतर तुम्हाला आता मी दाखवते, हे बघा किती पातळ आहे. जितकं शक्यतो पातळ करता येईल ना तितकं पातळ करा, त्यामुळे खाजा आहे ना एकदम क्रिस्पी आणि खस्ता होतील. आता माझ्या सहाही लाटून झालेल्या होत्या. तर त्यानंतर ना एक अशी खाली पोळी ठेवायची, त्याच्यावरती ना असं हाताने लावून घ्यायचा आपण जो साठा केलेला आहे तो. मैत्रिणींनो, खूप जास्तही लावायचा नाही आहे किंवा खूप कमीही लावायचा नाही आहे. खूप जास्त लावाल तर मग ते पदरं सुटणार नाहीत आणि खूप कमी लावाल तर मग ते एकमेकांना चिटकणार नाहीत. ठीक आहे, आता एक माझी लावून झाली, त्यानंतर मी दुसरी पोळी त्याच्यावरती टाकलेली आहे. शक्यतो जी सगळ्यात खालची पोळी आहे ती मोठी करायची, जेणेकरून वरच्या ज्या पोळी आहेत त्या एकमेकांवरती व्यवस्थित बसल्या जातील. आणि मग थोडंसं असं हाताने ओढून वगैरे ना बरोबर त्याला शेप द्यायचा आणि त्या मापामध्ये सगळ्या पोळ्या एकमेकांवरती अशा मांडायच्या. प्रत्येक लेअरला साठा लावायचा, पोळी लावायची आणि छानपैकी आहे ना असं मी आता सगळं पूर्ण तयार करून घेतलेलं आहे. आता या पोळ्या करून झालं ना, आपल्या याचा एक रोल बनवायचा आहे. तर हे बघा, म्हणजे रोल करताना सुद्धा ट्रिक आहे की आपण जेव्हा गोल फिरवून पुढे ढकलतोय रोलला, तर पुढे ढकलल्यानंतर तिथे दाबायचं आहे, जेणेकरून आतमध्ये आपली हवा नाही गेली पाहिजे. हे बघा, मी पुढे ढकलतीये आणि दाबतीये आणि खूप हलक्या हाताने दाबायचे, खूप जोराजोरात दाबू नका, नाहीतर लेअर आहेत ना पूर्ण एकमेकांना चिटकून जातील. आणि त्यानंतर रोल मोठा झाला आहे त्याच्यामुळं मी त्याला आहे ना एकदम हलक्या हाताने गोल फिरवत फिरवत लांब करतीये. हे बघू शकता, एकदम हलक्या हाताने करायचं आहे. ही इथेच तुमची गफलत होईल जर तुम्ही खूप जोरात दाबलत किंवा खूप जोरात त्याला प्रेस केलं ना तर पूर-, पूर्ण तुमच्या लेयर्स आहेत ना एकमेकांना चिटकून जातील, छानपैकी ओपन होणार नाहीत. हलक्या हलक्या हाताने करा, एकदम नाजूकपणे फराळाचं करायचं. अशी सांगते जसं काय मला दहा पंधरा वर्षाचा अनुभव आहे, पण नाही आहे, पण मी छान करते. <laughs> तर आता याच्यानंतर ना हे बघू शकता तुम्ही, असे कट करून घ्यायचे, चाकूनीच कट करा, म्हणजे जेणेकरून लेअर आहेत ना एकमेकांना, अ, हे होत नाहीत, कट होत नाहीत, व्यवस्थित प्रॉपर छान राहतात. आता एक गोळा घ्यायचा, त्याला हाताने प्रेस करायचं आणि खालच्या बाजूला ओढायचं, हे खूप इम्पॉर्टंट आहे. आणि त्यानंतर उजव्या सा-, साईडला म्हणजे तुमच्या उजव्या हाताच्या साईडला लाटणं फिरवायचं आणि डाव्या साईडला मागे ओढायचं. आता बघा एकदा दाखवते, दाबून मागे प्रेस करायचं, उजव्या साईडला लाटणं पहिलं घ्यायचं आणि तेच मागच्या साईडनी म्हणजे डाव्या साईडनी खाली ओढायचं, जेणेकरून पूर्ण लेयर्स जे आहेत ते तशाच राहतील. खूप हलक्या हाताने करायचं, जेणेकरून लेयर्स जे आहेत ना एकमेकांना चिटकणार नाहीत.
आता इथे कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल खूप जास्त कडकडीत गरम नको, खूप कमीही नको. बघू शकता टाकल्या टाकल्या त्याला बुडबुडे यायला सुरुवात होत आहेत, इथपर्यंतच गरम हवं आहे. आपल्याला हे मीडियम फ्लेमवरतीच तळायचं आहे, खूप हाय फ्लेमवरती अजिबात तळायचं नाही आहे. आणि त्यानंतर ते जेव्हा तुम्ही सोडाल आतमध्ये त्याच्यानंतर त्याला अजिबात ढकलायचं नाही किंवा मागे पुढं करायचं नाही, उलटायचं पालटायचं नाही, अजिबात काही करायचं नाही, सोडून द्यायचं. त्याच्या लेयर छानपैकी सुटल्या की ते ॲटोमॅटिक वरती येतं खाजा. आणि वरती आल्यानंतर मग बघायचं, थोडासा खालचा गोल्डन ब्राऊन कलर दिसायला लागला की पलटायचं आणि दोन्ही छान साईडनी मग हे असं छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंतच तळायचं आणि मग कढईमध्ये काढून ठेवायचं. कढईमध्ये आता चाळणीमध्ये काढताना आहे ना, तुम्ही जेव्हा काढाल तेव्हा ज्या लेअरच्या साईडने ना ती अशी उभी करून ठेवायची, कारण याच्यामध्ये तेल बऱ्याच प्रमाणामध्ये राहतं. आणि नंतर मग ह्याला छान थंड करून तुम्ही ठेवू शकता. थंड झाल्यानंतर ना अशा मुरमुऱ्यामध्ये उभ्या करून ठेवा, जेणेकरून ना पूर्ण तेल त्याचं निघून जाईल. आणि हे बघू शकता तळून झाल्यानंतर कढईमध्ये किती स्वच्छ तेल झालेलं आहे, पूर्ण कॉर्नफ्लॉवर खाली जाऊन बसलेला आहे. आणि हे तेल तुम्ही नंतर पुन्हा वापरू शकता. नक्की एकदा करून बघा. हे लोणच्याबरोबर खाऊ शकता किंवा चहाबरोबरही खाऊ शकता. आवडलं तर सबस्क्राईब करा.